कुठलं काय आम्ही नुसतं म्हणलं शाळेला जा शिक, आता दहावीचं वर्ष आहे आणि काय गरज आहे का असं बघ फिरताय तिथं रानात उगं, म्हणून आम्ही शाळेला जा म्हणलं, दुसरं कशाला काय.
बर, असं कशासाठी सांगितलं? नेमकं काय घरी काय अडचण आहे का तुमच्या?
ती घरी काय अडचण नाही, त्याला एक तरी शाळा नको वाटत होती, शाळा नको वाटत होती.
शिकू वाटत नाही शाळा ना,
बर
आणि आम्ही नंतर त्याला म्हटलं बाबा लय बेका महिना झाला तू घरीच आहे,
घरी बसाय फिरतोय उगं.
बर,
हा शाळेला जा, आता परीक्षा जवळ आली, दहावीला आहे असं आम्ही.
मग तो आपल्या शाळेत जा, परीक्षा जवळ आली आता दहावीला आहे.
ती पूर्ण माहिती आपण आता त्यांनी खिडकीतनंच ऐकतील, आपण जाऊन त्याला अजून एकदा माहिती विचारतो. तुम्ही या बाहेरच्या खिडकीत ऐका या.
ठीक आहे, ठीक आहे.
तर आश्रममध्ये आता आपण एंटर होतोय. प्रत्येक गोष्टीचे अपडेट मी तुम्हाला देतोय, तर त्यांनी इथनं ऐकतील. तर आश्रममध्ये आलेलो आहोत आपण. सर्व सदस्य अशा ठिकाणी इथं बसलेले आहेत. कुठे गेला आपला गडी? कुठे आहे पहलवान? ओ पहलवान कुठे गेले? ते कुठे गेले? पोरगं कुठं आहे? तर आराम करतोय भाऊ. अशा प्रकारे बघा मिसळून गेला आपल्या माणसात. हाय का, दिसतंय का? अ पहलवान रोहन उठा जरा 2 मिनिट. रोहन शेठ आराम करते ते. या इकडे, या इकडे 2 मिनिट. झोप लागली काय? जेवण झालंय पोटभर?
झालं.
या इकडे. रामपाल इधर हट, 2 मिनट मैं बात कर रहा, इधर बैठ जा, बसा इधर. तर रोहन शेठ, काल आपण तुमची माहिती शेअर केली ती, तर नेमकं चुलता खरं सांभाळत नाही तुम्हाला?
हं, हं. खरंच.
आणि आई वडील काय झालं आई वडिलांना?
नाही. मेरीच.
हा मेलेत कधी?
मेरीच. मग एक वर्ष झालं.
1 वर्ष झालं आई वडील वारलेत.
हं.
बरं, मग आता हे तुम्ही खरं बोलताय का खोटं बोलताय?
खरं.
100% आई वडील वारलेत.
हां.
बरं, मग तुम्हाला एक जादू दाखवू का मी? जादू दाखवा, जादू.
का?
तुम्ही काय म्हणता तुमच्या आई वडील वारलेत, आपल्याकडे मेलेली माणसं परत आणायची ताकद आहे.
हं. हं.
बघायची जादू. तर मित्रांनो याला माहिती आहे, आता जादू दाखवू आपण. तर मेन गेटवरनं येऊ शकता त्यांनी. तर आपल्याला रोहन भाऊला एक जादू दाखवू. या. हो, ही कोण आहे ती मग?
कशा काय तू हॉस्टेलला गेला नाही, शाळेला गेला?
थांबा जरा 2 मिनिटं. आई वडील वारलेत ना, ही कोण आहे ती?
हॅलो.
बोल की आता.
काय रोहन भाऊ, चुलता सांभाळत नाही, आई वडील एक वर्ष झालं वारल्यात. म्हणला तुमच्या घरचे फोन चालू आहेत अजून तुमच्या आईला. खोटं का बोलला तू दादा?
गावात.
हा, राहू वाटत नाही कुठं?
गावात.
घरी
तिकडं.
आश्रममध्ये होय? मग तुला कुठं राहायचं आहे? कुठं राहायचं आहे तुला मला सांग? घरी राहायचं आहे. मग वडिलांना सांगायचं मला शाळेत राहू वाटत नाही, गावातल्या एखाद्या शाळेत टाका, तिथंच अभ्यास करतो, इथंच राहतो, पंढरपूरला जाऊ वाटत नाही, सांगायचं वडिलाला. इथं बोर्डिंगमध्ये आहे का तू? हो दादा, इथं बोर्डिंगमध्ये राहतो का तू?
कुठे सांग.
पंढरपूरला बोर्डिंगमध्ये. मग बोर्डिंगमध्ये राहू वाटत नाही तर आई वडिलांना सांगायचं ना.
सांगितलं.
हा, सांगितलेलं.
सांगितलं.
मग काय म्हणले आई वडील?
काय नाही.
जरा इथेच राहा म्हणले काय? पण तुझ्या चांगल्यासाठीच आहे. आता दहावी वर्ष जवळ आलं, 9वा महिना चालू आहे, 4-5 महिन्याचं बोर्डाचं पेपर आलं, तुझ्या चांगल्यासाठी आहे ना. मग असं तू घर सोडणं आणि आज सगळ्या जगाला सांगणं आई वडील वारले तर वर्ष झालं चुलता सांभाळत नाही, एक इमोशनल स्टोरी सांगितली तू सगळ्याला. कितपत योग्य वाटलं तुला हे सगळं? काय वाटत झालं तुझ्या वडिलाला आज?
बरं माऊली, तुझं बरोबर बोलला. मग मला तिथं हे आलं त्यानंतर फोन लावायचा, पप्पाला फोन लावा म्हणायचं.
नंबर दिला होता तुम्हाला मी, किती नंबर मागितले तुला? नाही म्हणला नंबर, पाठ बी नाही म्हणला, वहीत लिहिलेला वय हरवली म्हणला.
होय, पाठ नाही तुझा नंबर? हा आहे का नाही? हा आहे. मग रात्री फोन करायला येत नव्हता. मग घेतलं समजे पाच सहा गाड्या समजा पडून पडून हुडकत होती तुला. हा तिथं
रात्री आम्ही 12 पर्यंत पोलीस स्टेशनलाच होतो. तुम्ही पोलीस स्टेशनला जरी एक फोन केला असता,
जुन्या नवीन स्टँडवर गेली की हुडकून
पोलीस स्टेशनला जर तुम्ही आला असता, आपली गाडी तिथंच पडली असती पोलीस स्टेशनमध्येच.
पोलीस स्टेशनमध्येच.
हो रात्रीच, कारण 12 वाजे 12:30 पर्यंत मी पोलीस स्टेशनलाच होतो.
हा म्हणलं ही कुठं तर मठात गेला असेल आणि मठात बसला असेल, जेवण फोन केलं असेल.
याचं व्हेरिफिकेशन करणं.
म्हणलं आता जेवण झोपण, म्हणलं सकाळ सकाळ शाळेला जाईल. शाळेपाशी शाळेला सोडलं आणि मी समधीकडे फिरत बसलो 8 वाजल्यापासून.
बरं, आता जायचं आहे का राहायचं इथं? इथं रमून गेला तू एकच दिवसात.
काय करतोय? राहतोय इथंच आपलं मग मुक्कामी आपलं इथंच. हा
घरी.
घरी. ती म्हणते पंढरपुरात नको, मला घरी घ्या.
आणि आता हे 2-4 महिन्यासाठी कसं तुला घर नाही जरा 4-5 महिन्यासाठी? हा काय बोर्डाचा पेपर आहे तर 4 महिने 4-5 महिने राहील शाळा.
बोर्डाचे पेपर आहेत आता.
मग तुला तिथंच म्हणायचं ना, मी काय जाणार नाही, कुठेतरी जाऊन बसणार आहे, येणार नाही असं तिथून मग हाताने म्हणायचं होतं काल.
वडिलांना सांगा रे, असं रोडला निघून तू कुठं कुठं काल हिंडला, ते कुणा कुणा घरी गेलता तू जेवायला? सांग बरं मला, कुठे गेलता जेवायला तू सांग मला काल.
काल जेवायला कुठे गेलता?
तिकडं.
कुणा घरी जेवला तू काल?
नाही.
ज्या ज्या घरी जेवला त्यानेच मला फोन करून सांगितलं.
कोणाच्या घरी जेवण केलं?
कोण होतं ती रोहन?
कोण होतं?
हा, दोस्तच्या घरी जेवला. त्यांनी मला फोन करून सांगितलं घरातनं पळून आले, नमकं झाले तमकं झाले, रोडला परत तो येऊन अभ्यास करत बसलेला प्रकार झाला.
तुला मग सांगायचं होतं का बाबा आलं नसरी की मी बाबा काल सकाळी आलोय, तू महिना झाला आला इकडेच आहे, महिना झाला तो आता खोटं का बोलत होता मी?
एक महिना झाला आलोय, चुलतं सांभाळत नाही, चुलतं मारतंय. परत आई वडील वारले ती एक वर्ष झालं.
तुझ्या टीव्हीवर बातमी सांगते, टीव्हीतून काय लागला तू? हा खोटं बोललेलं हे
खोट खोट बोलायचं नाही, खोटं बोललं की असं होतंय.
बरे अरे काय म्हणतोय त्याला म्हणायचं मला शिकवतच नाही बाबा, बाबा मला आणून बाबा इकडे जावं म्हणून सांगितलं, मी आलोय शाळेतून
काल पोलीस स्टेशनला जर तू एवढा विषय बोलला असताना तरी तुझा मार्ग निघत होता.
हा बरोबर आहे ना? लगेच तिथं तुला फोन आला असता मला, मी आलो असतो न्यायला, तिथं काका होता, आला असता न्यायला काका.
सगळं खोटं बोलला तू, सगळं मला सांग एकदा. हो दादा, सगळं खोटं बोलला तू, कशामुळे खोटं बोलला मला सांग?
होय म्हण जोरात.
खरं बोलला खोटं बोलला? खोटं बोलणं चांगलं असतंय का? शिकवण आहे का आपल्याला खोटं बोलायची? खोटं बोलले कोणा चांगलं झालं का आजपर्यंत जगात? आणि तू तर का जिवंत आहे, बापाला तर मारलं, आश्चर्य वाटायला लागलंय मला तुझं. मी इमोशनल झालतो काल तुझी स्टोरी ऐकून. आई वडील वारले ती, कोणच नाही, चुलता मारतोय, बहीण सातवीला आहे,
कोणच नाही एवढं कसं डोकं चालतंय त्याचं एक उदाहरण तू.
मग इमोशनल अत्याचार करायला जमतंय म्हणायचं.
हा
मग आता राहतो का जातो बाबा? जातो. जातो का राहतो? जातो म्हणतोय. त्यांची आई कुठे गेली ते?
ए उशे
तर त्यांचे आई वडील त्यांना घेण्यासाठी आलेत. या इकडं या,
कुठे गाव
या उभं राहा 2 मिनिट.
खोटं बोलतोय.
बरं आहे. मग नेमकं काय विषय होता, असं का खोटं बोललं ताई तुमचं सांगा मला मुलाचं.
खोटं ती घरी पण तसंच खोटं बोलतोय सारखं सारखं, कुठले पण गोष्ट खोटंच बोलतोय ती.
हो बरं दादा. हा हा
कुठलं काय आम्ही नुसतं म्हणलं शाळेला जा शिक, आता दहावीचं वर्ष आहे आणि काय गरज आहे का असं बघ फिरताय तिथं रानात उभं, म्हणून आम्ही शाळेला जा म्हणलं, दुसरं कशाला काय.
बर, लय खोटं बोललो हो.
ते असं खोटंच बोलतंय ना, लय म्हणजे लय बोलतंय खोटं घर.
12 तासात त्या व्हिडिओमुळे तुमच्या घरचा शोध लागला, हे लय महत्वाचं आहे.
होय गे, होय.
बरं त्या राड्याच्या भरात टेन्शनमध्ये भटकलं नाही, दारुडे माणसं जिथं बसतात त्या तिथं कुठं तर बसलेलं, किती वेळ लागत होतो वाईट मार्गाला जायला त्याला.
हम्म हम्म. होय गे.
आता बरेच त्याच्या काही इंटरनल गोष्टी ते व्हिडिओमध्ये सांगण्यासारख्या नाहीत, ते तुम्हाला मी अगोदर सांगितले येतानाच.
हम्म. होय गे मग.
त्यामुळं डोळ्याआड कधी घालू नका. पंढरपूरला तुम्ही शाळेला टाकले पण तुमच्या डोळ्याआड चालली ती.
हम्म. होय गे तसं आहे.
ना बरोबर
डोळ्यासमोर असलं तर काय विषय वाटत नाही.
हम्म.
तुमच्या डोळ्याआड गेलं त्यामुळे त्याला मार्ग लागला तो चुकीच्या मार्गाला.
होय.
आणि चुकीच्या मार्गाला लागून लोकांना चार पैसे मागताना आई वडील सांभाळत नाही म्हणून चार पैसे मागितलं
चुकीचं मार्गाला.
हम्म.
की लोक माया करून आई वडील वारले तर चुलतं सांभाळत नाही, कोण बी पैसे देते.
नाही देत नाही ना.
देते हो.
मग असं करून त्यानं
ती तशीच सवय लागली आहे माझी म्हणे इथं पंढरपूरमध्ये
हा.
पण जरा शिकवलं असं चांगलं शिकवते तिथे शाळा चांगली म्हणून आम्ही घातलं, पण काय ते उगाचच काय तर कर आणि तिकडं आले की त्याला इकडे येऊ वाटत नाही असं आहे ना, जास्त दिवस तिकडं राहिलं की.
नाही. पण बरोबर आहे. आता त्याला कसं आहे, प्रयत्न करा शक्यतो तिकडे शाळेत टाका,
नाही नाही, आता फक्त तिकडेच न्यावं लागतं.
कारण फॉर्म त्यांना अजून फॉर्म भरले नाही दहावीचे, त्यांना बोला आणि त्याला तिकडे शाळेत टाका.
बरोबर.
तर मित्रांनो, काल जो व्हिडिओ आपण या दादाचा घेतला होता तो व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्या भाऊचा घरचा शोध लागावा म्हणून आपण शेअर केला. पण ह्यानं रात्री प्रत्येक जी गोष्ट बोलला ती खोटीच बोलला. आई वडील 12 तासात शोधत ह्याला इथपर्यंत आले. पोलीस स्टेशनला गेलो, रिव्हेरीफाय केलं आणि आश्रमला त्यांना घेऊन आलो, कारण त्यांना त्यांच्या ताब्यात द्यायचं आहे. आई वडील शिक्षणाचा धाक लावतात म्हणून जर मुलगा सगळ्या जगाला सांगत फिरत असेल आई वडील वारले तर चुलता सांभाळत नाही आणि असं इमोशनल टुरिस्ट सांगून लोकांकडनं पैसे घेऊन वाईट अधोगतीला जर जाण्याचा प्रयत्न करत असेल तर ह्या बाजूला सुद्धा पैसे देताना सुद्धा प्रत्येकजण चर्चा केली पाहिजे, कुठल्या गाव आहे, नंबर दे तुझ्या चुलत्याला आम्ही बोलतो. पण या सगळ्या गोष्टी होण्यापूर्वी एवढाच एक सामाजिक संदेश जातो की ज्या ठिकाणी असे गरजू माणसं दिसतील पोलीस व्हेरिफिकेशन करा. पोलीस व्हेरिफिकेशन केल्यामुळे त्याचा घरचा शोध लागला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून पोलिसांनी तुम्हाला माहिती दिली की असा असा व्यक्ती सापडलाय. तर या सर्व गोष्टी झाल्या आपल्या समाजकार्याच्या आणि त्याला आधार द्यायच्या. पण त्यानं खोटं बोलून आधार घेतला, आई बापाला जिवंतपणे मेले असं सांगितलं सगळ्या जगाला. हा विषय थोडा चुकीचा वाटला मला. तर आता जे काही व्हेरीफाय करून त्याच्या आईवडिलाच्या ताब्यात आपण त्याला देतोय आणि तो त्याच्या घरी जाईल आणि ते इंटरनल त्यांचा जो विषय असेल ते घरच्या घरी सॉर्ट आउट करतील. तर काय हरकत नाही, त्यांचं जे काही कपडे बॅग आहे त्यांना द्या आणि जाऊ द्या. चला पेलवान पेलवान रेकॉर्ड ब्रेक खोटं बोलले. मित्रांनो, त्याला त्याचे आईवडील घेऊन जात आहेत. हे आपलं समाजकार्य या ठिकाणी संपूर्ण होत आहे. पण त्यांना ज्या चुकीच्या पद्धतीत खोटं बोलून आश्रममध्ये आधार घेतला तर आईवडिलांना त्यांच्या त्यांना त्रास दिल्यासारखा विषय झालेला आहे. जावा घ्या काळजी, शाळेत काय मास्तर म्हणते बघा.
हो हो, शाळेत मी जाताना आई वडील नाही होते.
शॅकमध्ये ठेव, बसा ये ना आईला
त्यात मध्ये बरं बरं,
मध्ये ठेव, वर टाकीवर ठेवू द्या पुढं,
त्यांना टेकायला पाहिजे. चल टिकला
सँडल सँडल कुठं
ती पिशवी ठेव पुढं. हा
कुठं
चप्पलच घेऊन आलतो ते.
चप्पलच होते पायात फक्त.
तिकडं जायचं म्हणतोय ना सँडल.
वर घे पाय. तुमचा नंबर आहे नंबर.
हा तिथं आता फोन केलता मी.
बर.
चल जावा सावकाश, परत येऊ नको बाबा, परत येऊ नको म्हणलं असं.
काय तो असेल.
मग काय
आता तुला कोण देत नाही, आता Pandharpur सगळे ओळखते तुला आता.
तर मित्रांनो, हे समाजकार्य या ठिकाणीच पूर्ण झालं. जवळपास 12 तासात घरचा शोध लागला, फक्त 12 तासात. कशामुळं? सोशल मीडियामुळं आणि यूट्यूबमुळं. आपण काल त्याला बरंच विचारायचा प्रयत्न केला, तुझं नाव काय, गाव काय, फोन नंबर तर व्यवस्थित सांग. त्यानं जाणून बुजून फोन नंबर सांगितला नाही, कारण त्याला वाटत होतं वडील घेऊन जाईल आणि पुन्हा शाळेत पाठवलं. तर त्याला शाळेत जायचं नव्हतं, त्यामुळे ते एवढं खोटं बोलत होता. पण शाळेत जायचं नाही म्हणून एवढं खोटं बोलून शाळेत त्याला फक्त जायचं नव्हतं म्हणून त्यानं आई वडील मारले, चुलता सांभाळत नाही म्हणून सांगितलं नाही, अशी स्टोरी तयार केली त्यानं. पण आपलं समाजकार्य होतं नाण्याच्या दोन्ही बाजू मांडण्याचं. काल नाण्याची एक बाजू मांडली, आज नाण्याची दुसरी बाजू मांडतोय. तर आपल्या मुलांवर कशा प्रकारे आपण संस्कार घडवले पाहिजेत हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या डोळ्यासमोरच राहावं अशा ठिकाणी नक्की शाळेत टाका, कारण बाहेर गेल्यानंतर जर अशी परिस्थिती उद्भवत असेल तर आपलं लक्ष राहणं खूप महत्त्वाचं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.